अठरा सप्टेंबर गुरुवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, आरोग्य उत्तम आणि वातावरण आनंददायी राहील. शेअर बाजारात गुंतवणूक करू नका. वृषभ राशी, एखाद्या महत्त्वाच्या योजनेत यश मिळेल. नोकरदारांनी अधिकारी वर्गासोबत वाद टाळावे. मिथुन राशी, हसत खेळत दिवस निघून जाईल. परिवाराला वेळ देता येईल. जोखमीची कामे करू नका. कर्क राशी, देवाणघेवाणीचे व्यवहार जपून करावे. संमिश्र स्वरूपाचा दिवस राहील. सिंह राशी, वडीलधाऱ्यांचे, ज्येष्ठांचे चांगले सहकार्य लाभेल. महत्त्वाची कामे पूर्ण करा. कन्या राशी, मनोरंजनावर थोडा फार खर्च होईल. कलाक्षेत्रातील व्यक्तींना चांगला दिवस राहील. तूळ राशी, आपले विचार इतरांना पटतील. महत्त्वाच्या योजनेत सहकाऱ्यांचे योगदान मिळेल. वृश्चिक राशी, राजकीय क्षेत्रात चांगले वातावरण असेल. लेखन कार्यात अनुकूल परिस्थिती असेल. धनु राशी, व्यापार व्यवसायात सतर्कता बाळगून योग्य ती कामे करावी. शत्रूवर प्रभाव पडेल. मकर राशी, योग्य वेळेच्या आत सर्व कामे पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. दिवस व्यस्त राहील. कुंभ राशी, श्रम जास्त करावे लागतील. शत्रूपासून सावध राहणे गरजेचे आहे. मीन राशी, सामाजिक कामात व्यस्त राहाल. घरगुती जबाबदाऱ्या पूर्ण झाल्याने समाधान लाभेल.